शिरूर लोकसभेमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. यामध्ये महायुतीच्या उमेदवाराला वाघोलीमधनं दहा हजारहून जास्त मताधिक्य देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवून महायुतीचा उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजय करणार असा ठाम विश्वास भारतीय जनता पार्टीचे वाघोली प्रभारी तथा हवेली तालुका सरचिटणीस विजय जाचक यांनी आपले विचार व्यक्त केलेत.
नमस्कार, मी विजय अनिल जाचक, भारतीय जनता पार्टी वाघोली प्रभारी व हवेली तालुका सरचिटणीस. काही दिवसापूर्वी लोकसभेच्या इलेक्शनची घोषणा झालेली आहे व आचारसंहिता लागू झालेली आहे. शिरूर लोकसभेमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. दोन हजार दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये वाघोलीमध्ये युतीच्या उमेदवाराला पाच हजारपेक्षाही जास्त मताधिक्य भारतीय जनता पार्टी व सर्व घटक पक्षांनी मिळवून दिले होते. याही वेळेस लोकसभा इलेक्शनमध्ये आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीचे विचार व सर्व विकास कामे सर्व नागरिकांमध्ये घेऊन जाणार आहोत व वाघोलीमध्ये दहा हजारपेक्षाही जास्त महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य मिळवून देण्यास आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व घटक पक्ष प्रयत्न करणार आहोत.